समन्वय समितीला व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित मराठवाड्यातील महायुतीचे सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, महायुतीच्या समन्वय समितीची बैठक आज छत्रपती sambhajinagar मध्ये कशासाठी होते त्याची पूर्ण माहिती आमचे सर्वांचे सहकारी सचिन जोशी साहेबांनी आपल्याला दिलेली आहे. खासदार साहेबांनी सांगितले की या जिल्ह्यातल्या नऊच्या नऊ जागा आता विधानसभेच्या महायुतीच्या निवडून येणार आहेत, पण या सगळ्या जागा निवडून येत असताना आपल्या सगळ्यांमध्ये एकवाक्यता असावी, एक जिन्सीपणा असावा आणि एक संघपणानं आपण निवडणुकीला सामोरं जावं. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि राष्ट्रवादीचे नेते अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या पत्ता प्रत्येक मतदारसंघातल्या सभांना आपण वीस तारखेपासून सुरुवात करणार आहोत. आणि या तीन नेत्यांची विभागीय सभा जी आहे ही याच वेळेमध्ये कुठेतरी sambhajinagar ला किंवा लातूरला होणार आणि त्याच्या नियोजनासाठी आज या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मला व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना एक मनापासूनची विनंती करायची आहे की ही निवडणूक कुठच्या एका पक्षाची नाही आहे, ही निवडणूक महायुतीची आहे. महायुतीबरोबर असलेल्या आरपीआयची असेल, मित्रपक्षांची असेल, या सगळ्यांची ही निवडणूक आहे. आणि म्हणून आपापसातले हेवे दावे बाजूला ठेवून एक संघपणानं दोन महिन्यानंतरच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये या मराठवाड्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा आपल्याला जिंकायच्या आहेत. लोकसभेमध्ये काय झालं, लोकसभेमध्ये कशामुळे झालं याची चर्चा करण्यापेक्षा मला जे माझ्या राजकीय ज्ञानाप्रमाणे गणित माहिती आहे, व्यासपीठावरचे महायुतीचे सगळे पदाधिकारी आणि महायुतीचे सगळे कार्यकर्ते हे एकत्र येऊन एक संघपणानं जर निवडणुकीला सामोरं गेले तर कुठचीही ताकद आपल्याला रोखू शकत नाही. हे अख्ख्या महाराष्ट्रातलं चित्र आहे. पण आपण हे करणार आहोत की नाही हे ठरवण्यासाठी आजची ही बैठक आहे. माननीय शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे अतिशय चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन काम करतायत. योजनांचा उल्लेख या ठिकाणी केला, त्याचा उल्लेख मला परत करायचा नाही. मगाशी अनिकेतजी म्हणाले की आमच्या अतुल सावे साहेबांच्या गळ्यामध्ये दोनच निशाणे आहेत, एक कमळ आणि एक धनुष्यबाण. त्यांनी मला कानात सांगितलं की अजिबात असं समजू नका, अजितदादा आल्यापासून घड्याळ माझ्या हृदयात आहे, त्याच्यामुळं हातात काय हृदयातच मजबूत. त्याच्यामुळे अनिकेतजी तुम्हाला चिंता करण्याची काय अजिबात आवश्यकता नाही. पण आता मला असं वाटतं आपण एक जरा सगळ्यांनी एक नियम पाळला पाहिजे. आपण महायुतीमध्ये काम करतो, त्याच्यामुळे एका पक्षाचा जय जयकार करण्यापेक्षा आता आपण आजपासून महायुतीचा जय जयकार करूया, जेणेकरून महायुतीचा प्रत्येक आमदार आपल्या मतदारसंघामध्ये निवडून येईल. आज माझे सर्व ज्येष्ठ सहकारी या व्यासपीठावर आहेत, अनेक आमदार महोदय देखील व्यासपीठावर आहेत, अनेक पदाधिकारी व्यासपीठावर आहेत, त्यांनी माझ्यापेक्षा त्यांची राजकीय कारकीर्द ही अनेक वर्षाची आहे, पण त्यांना देखील एक कार्यकर्ता म्हणून मला विनंती करायची आहे. मगाशी अतुल सावे साहेब तुम्ही माझा उल्लेख नेता असा केला, मी नेता नाही, मी कार्यकर्ता आहे. मी देखील माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात ही ग्रामीण भागामधनं केली आणि सगळ्यांना बरोबर घेत, महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेत आम्ही देखील प्रतिकूल परिस्थितीमध्ये आमचे दोन्ही गड राखले. एक रायगड रत्नागिरी मतदारसंघाचे खासदार हे आदरणीय तटकरे साहेब झाले आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार हे narayanrane झाले. महायुतीमध्ये जर एक वाक्यता असेल तर आपण कुठच्याही संकटाला सामोरं जाऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची मला जी गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे पदाधिकाऱ्यांनी चर्चा करणं बंद केलं पाहिजे. मी अनेक ठिकाणी बघतो, अनेक लोकांमध्ये चर्चा होत असते महायुती होणार आहे की नाही. अरे महायुती होणार नाही कशी काय? महायुतीनंच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढायच्या आहेत, तिघांच्या नेतृत्वाखाली लढायच्या आहेत, आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली लढायच्या आहेत, मित्र पक्षाचे सगळे पदाधिकारी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली लढायचे आहेत. आणि त्या एकत्र लढण्यासाठी या महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठका प्रत्येक रिजनमध्ये होत आहेत. पदाधिकाऱ्यांना मला दुसरी एक विनंती करायची आहे की लोकसभेमध्ये जे झालं ते विधानसभेमध्ये होऊ नये यासाठी आपण सगळे एकत्र पाहिजे. लोकसभेमध्ये काय झालं, माझे मुस्लिम बांधव इथे उपस्थित आहेत, काय सांगितलं तुमच्या मोहल्ल्यामध्ये की महायुतीचं सरकार जर दिल्लीमध्ये आलं तर मुस्लिम बांधवांना देश सोडावा लागेल. सोडावा लागला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या नुसार लोकशाही आपण स्वीकारलेली आहे आणि आजही नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये प्रत्येक समाजाला, प्रत्येक धर्माला, प्रत्येक जाती धर्माला न्याय देण्याची भूमिकाच केंद्र सरकार घेत आहे. संविधानाच्या बाबतीमध्ये गैरसमज पसरवण्यात आला, पण तो कसा पसरला आपण सगळे भ्रमामध्ये होतो. आपल्याला असं वाटत होतं की जे खोटं बोललं जातंय ते लोक स्वीकारणार नाहीत आणि ते क्लेरिफिकेशन द्यायला आपण गेलोच नाही, आपण कमी पडलो, म्हणून काही लोकांना मताची सूज आली. काही लोकांना असं वाटायला लागलं की आता विधानसभा देखील आपली आहे.
चाचा आता विचारलं पाहिजे, परवा केंद्र शासनामध्ये जे जे काय झालं ते उबाठाचे खासदार होते कुठं? मुस्लिम बांधवांमुळे त्यांना मता मताधिक्य मिळालं, पण मुस्लिम समाजामुळे आम्हाला मतं पडली हे आजपर्यंत उबाठाच्या कुठल्याच माणसानं सांगितलं नाही. दलित बंधू भगिनींमुळे मतं पडली हे देखील कोणी सांगितलं नाही. मग हा जो खोटारडेपणा आहे तो खोटारडेपणा ह्या महायुतीच्या माध्यमातून आपण जनतेसमोर आणला पाहिजे. आज उद्योगांचा इथं उल्लेख झाला, बावन्न हजार कोटीचे उद्योग या मराठवाड्यामध्ये छत्रपती sambhajinagar ला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही दिले. हे जे उद्योग आहेत, हे उद्योग जे आलेले आहेत त्याच्यामध्ये आता ज्या नोकऱ्या मिळणार आहेत त्याच्यासाठी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी कष्ट घेतले पाहिजे. आपल्यासोबत काम करणाऱ्या तरुण कार्यकर्त्यांना याच्यामध्ये कसा सहभाग करून देता येईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना संघटना देखील मजबूत केली पाहिजे. संघटना मजबूत करत असताना सहनशीलता देखील असली पाहिजे. आणि सहनशीलता कशाला असली पाहिजे की आज महायुतीमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये एकालाच तिकीट मिळणार आहे, त्याच्यामुळे बाकीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी हे तिकीट माझंच आहे, हे तिकीट माझ्याच पक्षाचं आहे असं समजून जर काम केलं तर मी फार जबाबदारीनं सांगतोय की दोनशे जागा क्रॉस केल्याशिवाय महायुती थांबणार नाही आणि दोनशे जागा क्रॉस क्रॉस करून महायुतीचं सरकार बनेल. पण आपली नक्की मानसिकता काय, आपण भविष्यामध्ये काय करणार आहोत, आपण महायुतीनं कसं पुढे जाणार आहोत, आणि ही जी रॅली आहे ही आम्ही यशस्वी करून मराठवाड्यामध्ये फक्त बोलबाला आहे तो महायुतीचाच आहे हे दाखवणार आहेत की नाही ही ठरवणारी ही महायुतीची समन्वय समितीची बैठक आहे. योजना तर आपण महिला भगिनींपर्यंत पोहोचवलेल्या आहेत, युवकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत, वरिष्ठांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. हा दौरा जो आहे हा आता कार्यकर्त्यांनी ज्या योजना पोहोचवल्या आहेत त्याच्यातनं लोक आपल्याकडे किती येतात हे बघण्यासाठी तीन नेत्यांनी घेतलेला हा दौरा आहे. त्याच्यावर प्रत्येकाचं गणित कळणार आहे. जे माझ्या रत्नागिरी मतदारसंघामध्ये येतील आणि मी जर दोन चार हजारच लोक लोक गोळा करू शकलो तर तीन नेते नक्कीच माझा विचार करणार आहेत. पण हे ज्यावेळी तीन नेते येतील आणि मी एक लाख लोक उपस्थित ठेवेन त्यावेळी महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्याशिवाय दुसरा पर्याय असू शकणार नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत की नाही, आपण फक्त कारण शोधत असतो. मला असं वाटतं की हे सगळे नेते मंडळी इथं जी आलेली आहेत त्यांनी देखील आता पुढाकार घेतला पाहिजे की सणासुदीला जर निवडणूक आली तर आपण काय करणार आहोत. सणाच्या दिवशी जर मतदान असेल तर काय आपण मतदानाला जाणार नाही.
मी काय फॉर्म भरणार नाही. आणि म्हणून काही कारणं आता बाजूला ठेवून महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी, आमदारांनी, खासदारांनी जीव ओतून काम करण्याची गरज आहे. मला खोडके साहेब अजून एक नम्रतेची विनंती आपल्या सगळ्यांना करायची आहे की प्रत्येक पक्षामध्ये विधान परिषदेचे आमदार आहेत, प्रत्येक पक्षामध्ये आहेत. त्याच्यामध्ये शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, या सगळ्या विधान परिषदेच्या आमदारांवर देखील संघटनात्मक जबाबदारी देणं गरजेचं आहे. आज अनिकेतजी तटकरे देखील maharashtra फिरतायत, आज योगेश आमचे maharashtra फिरतायत, राज्यसभेवर गेलेले नांदेडचे खासदार maharashtra फिरतायत. त्याच्यामुळे जे विधान परिषदेच्या सभागृहामध्ये आहेत त्यांनी देखील पक्षाची जबाबदारी स्वीकारून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये महायुतीचा प्रचार केला पाहिजे. वैयक्तिक वाढण्यापेक्षा महायुती वाढली पाहिजे, हे धोरण देखील विधान परिषदेच्या आमदारांना देणं गरजेचं आहे. आज खासदारकीच्या निवडणुका झाल्यात. संदीपान मामांनी सांगितलं की आता नऊच्या नऊ जागा निवडून आणण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. ठीक आहे, जो फेक माझ्या रत्नागिरीच्या मतदारसंघामध्ये एका कार्यक्रमामध्ये होतो, मी कार्यकर्त्यांना हेच सांगितलं, दहा कामाची लिस्ट असते, त्यातली नऊ कामं झालेली असतात, एकच काम शिल्लक असतं. आपलेच कार्यकर्ते न झालेल्या कामाची चर्चा करत असतात. पण मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी जी नऊ कामं केलेली आहेत याची सकारात्मक माहिती जर आपण लोकांना दिली तर लोकांची अपेक्षा फक्त संवादाची आहे. आमच्याकडे यावं, आमच्याशी चर्चा करावं. आज महायुतीनं ज्या योजना दिल्या त्या आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, आमच्या वतीनं ऋणनिर्देश स्वीकारावेत, अशा पद्धतीची लोकांची भावना असते. आणि ही भावना पुढच्या दोन महिन्यामध्ये जागृत करण्यासाठी या महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठका घेऊन आपण रॅलीचं आयोजन केलं. प्रत्येक मतदारसंघामध्ये हा मेळावा होणार आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये या मेळाव्यामध्ये महायुतीचे सगळे पदाधिकारी व्यासपीठावर असणार आहेत. आणि त्यावेळी खरोखरच जो महायुती बरोबर असणार नाही तो आपल्या मीटिंगमध्ये येणार नाही, आणि तो मीटिंगमध्ये जर आला नाही तर त्याचा कार्यक्रम कसा करायचा हे खोडके साहेब एनसीपीतला बघतील, आम्ही शिवसेनेचं बघू, बीजेपीवाले बीजेपीचं बघतील. पण ही अतिशय महत्वाची बैठक आणि मेळावे प्रत्येक मतदारसंघामध्ये होणार आहेत. कुणीही लाईटली घेऊ नये. शेवटी पदाधिकाऱ्यांना आमदारकीनंतर महानगरपालिकेच्या निवडणुका लढायच्या आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका लढायच्या आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढायच्या आहेत. त्याच्यामुळे एक संघपणानं आपण जर आमदारकीच्या निवडणुकीला maharashtraच्या जनतेसमोर गेलो आणि आपण दोनशे क्रॉस केलं तर maharashtraतल्या भविष्यातल्या सगळ्या नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद देखील महायुती जिंकणार आहे. आणि म्हणून मी शब्दप्रयोग केला की कुणीही पदाधिकाऱ्यांनी लाईटली घेऊ नका. शेवटी आज नेते मेहनत करतात. आज मी दिवसभरात तिन्ही नेत्यांचा दौरा बघितला. तिन्ही नेते विविध ठिकाणी पक्ष वाढवण्यासाठी, शासनाचे प्रश्न ऐकून घेण्यासाठी, प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये फिरतायत. मग ते जर सतरा सतरा अठरा अठरा तास काम करतायत तर दिवसातनं चार तास काम करायला आपल्याला काही हरकत नाही. आणि आपण प्रामाणिकपणाने दिवसाचे चार तास जर पक्षाला दिले तर मी सांगितलेला आकडा नोव्हेंबरच्या पंधरा तारखेला मला सांगा आपण त्याच्यामध्ये यशस्वी झालोय की नाही. फक्त आपली मानसिकता बदला आणि या मराठवाड्याला दाखवून द्या, या मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठी ताकद जर कोणाची आहे तर ती महायुतीची ताकद आहे आणि मराठवाड्याच्या सगळ्याच्या सगळ्या जागा आम्ही जिंकणार आहोत हे या रॅलीतनं स्पष्ट होऊ दे, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला करतो. कमी वेळामध्ये आपण मोठ्या संख्येनं जमला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये मराठवाड्यावर कसलीही संकटं जरी आली तर त्याच्यातनं सगळ्याच्या सगळ्या जागा जिंकण्याचा संकल्प आज आपण या कार्य कार्यक्रमाच्या निमित्तानं करूया, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.